मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. आज मी गाडीमधून व्हिडिओला सुरुवात करतोय, कारण हा व्हिडिओसुद्धा एक वेगळा आहे, वेगळ्या पद्धतीचा व्हिडिओ आज तुम्हाला बघायला भेटेल. मी आज जात आहे माझ्या गावाकडे, तर तिकडचं काही अतिशय सुंदर परिसर तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण खूप अशा वेगळ्या गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे आणि हा पूर्णपणे आपल्या चॅनलवर जे आतापर्यंत व्हिडिओ आलेला आहे त्यापेक्षा पूर्णपणे वेगळा हा व्हिडिओ असणार आहे. खूप सुंदर ठिकाणी आज भेट देणार आहोत, मात्र अतिशय वेगळ्या पद्धतीने. तर चला, स्वर्णव आहे आपल्यासोबत, बघा तो आता तो खूप जास्त प्रमाणामध्ये येण्यासाठी इच्छुक आहे. त्याच्या चेहऱ्यावरूनच तुम्ही बघत असाल की त्याला गावाकडे, कारण घरी राहू राहू खूप बोर होऊन गेला होता तो, खूप दिवसापासून घरीच होता, त्याच्यामुळे आता आम्ही गावाकडे जातोय. तर चला, मी आता सध्या आहे या जळगाव ते संभाजीनगर रस्त्यावरती आणि माझं गाव आहे धावडा, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत आता शिवना मार्गे. मित्रांनो, तुम्ही बघितलं की रस्त्याने पाऊस लागला होता आम्हाला, कारण सिल्लोडवरून निघालो त्यावेळेस पाऊस नव्हता, मात्र पुढं आल्यानंतर पाऊस लागला. आता सध्या मी आहे माझ्या गावाकडे आलेलो आहे, शेतामध्ये आहे सध्या. आणि माझ्या शेताच्या बाजूला, ह्या बाजूला इकडचा जो भाग आहे, इकडं थोडंसं आपण साधारण 1 किलोमीटर गेल्याच्या नंतर सिडीघाट धबधबा आहे, अतिशय सुंदर आहे. पुढं समोर पूर्ण हा अजिंठा डोंगराचा भाग आहे आणि समोर पूर्णपणे हा डोंगराचा भाग आहे. थोडंसं अंतर माझ्या शेताला लागूनच खाली नदी आहे आणि त्या नदीवरच सिडीघाट हा अतिशय सुंदर धबधबा आहे. त्याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे अगोदर, जो तुम्हाला आय बटनमध्ये बघायला भेटेल. तर आज आपण जाणार आहोत एका दुसऱ्या ठिकाणी. तर सहजच खूप दिवसाच्या नंतर इकडे आलो होतो, तर ह्या सिडीघाट धबधब्याची आठवण झाली आणि तुम्हाला ते सांगितलं. तर सर्वत्र आता बघू शकता तुम्ही की पूर्णपणे शेतामध्ये माल लावलेले आहेत, वेगवेगळे पिकं जे साधारणपणे आपल्याकडे घेतात जनरली ते पिकं आहे, काही फळबाग वगैरे आहे शेतामध्ये. तर ह्या ठिकाणी थोडंसं थांबून आता मी जाणार आहे, कारण पाऊस लागल्यामुळे थोडंसं या ठिकाणी थांबलेलो आहे. आणि आज अतिशय सुंदर आपल्याला बघायला भेटेल, कारण पाऊस असल्यामुळे ज्या ठिकाणी जाणार आहे त्या ठिकाणचं वातावरणसुद्धा अतिशय सुंदर असणार आहे. मित्रांनो, हे गवतामध्ये आम्ही काय शोधतोय माहिती आहे का, कारण हा जो वेल आहे, हा
तो नाही पाहिजे कंट्रोल इकडे.
जो कंटुरले आहे माझ्या हातात बघू शकता तुम्ही.
चांगला इकडे पाय. दाखवायचे ना पाहिलं की किती येईल डायरेक्ट.
आणि हे इकडून
हे बघ. ती शेवले बी घ्यायची ना.
हे बघा, या अशा पद्धतीने हे पूर्ण कंटुरल्याची वेल आहे. तर आता बघू शकता तुम्ही, ह्या पूर्ण जे एवढे सीताफळांचे झाड दिसत आहे ना, त्या पूर्ण झाडांजवळ हे कंटुरल्याची वेल आहे. बघा, मला एवढे मिळाले एका वेलाला, अजून सर्व वेलाला बघतायत. पण आपण किती मोठाले कंटुरले तोडले सध्या, कारण <laughs> चांगले मोठाले कंटुरले आम्हाला सापडले होते या ठिकाणी.
सरनाच्या बाबाची.
मित्रांनो, तुम्हाला हा जो सुंदर नजारा मी आता दाखवला तो आहे कालिंका माता मंदिर या ठिकाणी जाणारा हा जो रस्ता आहे, हा जो रस्ता जातोय हा कालिंका देवीचं मंदिर आहे. अजिंठा बुलढाणा रोडवरती वाढोना गावापासून जवळच आहे. आज ह्या ठिकाणी येण्याचा आम्ही विचार केला होता आणि सकाळपासून पाऊस चालू असल्यामुळे थोडासा उशीर झाला आणि मी एकटाच आता सध्या आलेलो आहे, कारण पाऊस असल्यामुळे जे होते येणारे ते आले नाही आणि त्याच्यामुळे मला थोडासा उशीर पण झाला. पण आता सध्या तुम्ही बघू शकता की पूर्णपणे पाऊस उघडलेला आहे. तर चला जाऊया. हा जो तुम्हाला भाग दिसतोय ना, हे पूर्ण जो डोंगर आहे याला इकडं टेबल टॉप म्हणून नव्यानं ते फेमस झालेले एक ठिकाण आहे. अनेक पर्यटक सुट्टीच्या दिवशी त्या ठिकाणी येतात आणि तिथून जो निसर्गाचा अतिशय सुंदर असं दृश्य आपल्याला बघायला भेटतं ते त्या ठिकाणावरून. मात्र सध्या आता थोडंसं ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे जास्त दूरचं दिसत नाही. मात्र खूप शांतता या ठिकाणी आहे आणि एक अतिशय निसर्गरम्य ठिकाणी असलेलं हे कालिंका देवीचं मंदिर ज्या ठिकाणी मी जात आहे. अगोदरसुद्धा व्हिडिओ आहे त्या ठिकाणचे, जे तुम्हाला संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहे ते आय बटनमध्ये दिसेल. आज हा आपला असाच एक चालता फिरता व्हिडिओ म्हणेल मी, कारण थोडासा धावपळीत बनवतोय. माझ्यासोबतचे जे आहे ते समोर गेलेले आहे आणि मी एकटाच पाठीमागून जातोय आता, त्याच्यामुळे थोडीशी गडबड. <laughs> चला समोरचं दाखवतो तुम्हाला. हे जे समोर दिसतंय ना तुम्हाला, हा कालिंका मातेचा गड आहे. बघू शकता तुम्ही काय हिरवागार निसर्ग आहे. आत्ताच पाऊस पडून गेलेला आहे थोड्या वेळापूर्वी. हे झालं का?
काय आमचे सगळं झाल्यावर आला तू. कॅमेरा चालू आहे का? टाटा कर घुम.
अरे बेटा टाटा कर.
ते बी करायला.
ए चाला गोलू पलीकडचे नंतर.
जाय आता इथल्या जवळ आलत इथं वर.
जेवाच कार्यक्रम कुठे आहे? आलोच मी. मित्रांनो, हा असा इकडे जाण्यासाठी रस्ता आहे आणि समोर कालिंका देवीचं मंदिर आहे.
एवढं रस्ता नाही घेतला पाहिजे ना.
या ठिकाणी बघू शकता तुम्ही की पूर्णपणे कातात एक थोडासा खड्डा खोदलेला आहे. आणि हे समोर मी अनेक वेळा प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की हा पूर्वी एक गड असावा, कारण गडाचे अवशेष या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतात. या ठिकाणी एक कालिंका मातेची मूर्ती काढलेली आहे आणि आम्ही ज्यावेळेस लहान होतो ना त्यावेळेस हे जे बघू इथं चिल्लर पैसे टाकायचो, त्याचा आवाज यायचा. बघू शकता तुम्ही की हे अजिंठ्याच्या डोंगर रांगा आहे आणि त्याचं सौंदर्य साधारण 2 वर्षापूर्वी मी या ठिकाणी अगोदर आलो होतो. आता खूप सारे बदल झालेले आहेत असं मी ऐकलेलं आहे आणि ते दिसत आहे मला इथूनच, कारण मंदिराचं जे स्ट्रक्चर होतं ते पूर्णपणे बदललेलं आहे. आता पाठीमागच्या व्हिडिओत बघू शकता तुम्ही आपल्या की तेव्हा वेगळं होतं आणि आता वेगळं झालेलं आहे. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी काही आपले मित्र भेटलेले आहेत, ते बुलढाण्यावरून आलेले आहे आणि नेहमी दर्शनासाठी येत असतात. अतिशय सुंदर ठिकाण आहे. त्यांना विचारू आपण की तुम्हाला कसं वाटलं ठिकाणी, कसं वाटतंय तुम्हाला हे ठिकाण?
ओम काली.
मित्रांनो, आपण ज्यावेळेस साधारण 1 ते 2 वर्षापूर्वी या ठिकाणी आलो होतो तेव्हा या मंदिराचं पूर्ण जे स्ट्रक्चर होतं ते वेगळं होतं आणि आता थोडंसं वेगळ्या पद्धतीने करण्यात आलेलं आहे, कारण ह्या ठिकाणी एवढी जागा वगैरे तेव्हा नव्हती आणि मंदिरामध्ये घुसण्यासाठी सुद्धा आपल्याला खाली उतरावं लागत होतं थोडंसं आणि छोटा दरवाजा होता. आता तुम्ही बघू शकता पूर्णपणे चेंज झालेला आहे आणि आपल्याला लगेच आपण बघू शकता तुम्ही ह्या ठिकाणी आता मोठी घंटा लटकवण्यात आलेली आहे आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं वेगळं जावं लागत होतं, आता पूर्णपणे चेंज झालेलं आहे. इकडं गणपतीची मूर्ती आहे जी आपल्याला पहिल्या अगोदर सरळ दिसत होती ह्या ठिकाणी आणि आतमध्ये हे बघू शकता मित्रांनो, हे आतमध्ये कालिंका मातेची अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता की मला किती म्हणजे ह्या ठिकाणी आतमध्ये उभं राहिलो होतो तर पूर्ण पाणी माझ्या अंगावर टपकलं, कारण पूर्ण याला गळती लागलेली आहे, कारण हे पूर्ण एक गुहा आहे ही पूर्ण कातळात कोरलेली. तर दर्शन वगैरे अतिशय सुंदर झालेलं आहे आपलं, कारण कोणी नव्हतं आतमध्ये. थोडासा आज पाऊस होता त्याच्यामुळे भक्त कमी आहे, नाही तर पावसाळ्यामध्ये अनेक भक्त या ठिकाणी येतात. तर चला आपण आता जात आहोत वरती, जिथं कालिंका मातेचा गड आहे. ह्या ठिकाणून बघू शकता तुम्ही, हा परिसर आहे या ठिकाणचा. आणि ह्या ठिकाणी काही कातात कोरलेल्या अनेक पाण्याच्या टाक्यासुद्धा आहे. साधारण 52 टाक्या ह्या ठिकाणी आपल्याला आढळतात. मात्र आज माझ्याकडे वेळ नसल्यामुळे ते या व्हिडिओत तुम्हाला मी दाखवू शकलेलो नाही, त्याबद्दल आपल्या सर्वांचं माफी मागतो. मात्र आपले जे जुने व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये या ठिकाणची सविस्तर माहिती मी जसं तुम्हाला सांगितलं ती दिलेली आहे. या ठिकाणी हा कालिंका मातेचा गड ह्या ठिकाणाला म्हटलं जातं. आतमध्ये अशा पद्धतीने काही तांदळा ठेवलेले आहे देवीच्या. आणि हा परिसर बघू शकता तुम्ही आता इथून काय दिसतोय राव. आणि समोर तिकडे दूरवरती आपल्याला चक्रधर स्वामीचं मंदिर आहे. हे जे दिसतंय तुम्हाला कळस त्या मंदिराचं थोडासा दिसत असेल, ते चक्रधर स्वामीचं मंदिर आहे, श्री क्षेत्र जाईचं देव ह्या ठिकाणचं. आणि ह्या इकडच्या बाजूला हा जो लोक येतात दिसतंय तुम्हाला, हे रस्ता आहे इकडे देवीच्या मंदिराकडे येण्यासाठी. वरून आपण साधारण ज्या ठिकाणी मी गाडी लावली होती त्या ठिकाणाहून ह्या ठिकाणापर्यंत यायला 10 मिनटं लागतात, जास्तीत जास्त 15 ते 20 मिनटं लागेल. मित्रांनो, आता आपण कालिंका मातेचं दर्शन मी तुम्हाला अतिशय कमी वेळेत घडवलेलं आहे या व्हिडिओमध्ये, तर नक्कीच तुम्हाला आवडलं असेल. मला खूप घाम आलेला आहे, कारण पाऊस पडून गेल्यानंतर पूर्णपणे ढगाळ वातावरण आहे आणि त्याच्यामुळे गरमी जास्त होते आणि मी थोडंसं फास्ट पण आलो, त्याच्यामुळे सुद्धा होत असेल मला जास्त प्रमाणामध्ये. तर आपण आता जाऊया. तुम्ही बघू शकता हा जो परिसर आहे माझ्या पाठीमागे, हा कालिंका माता मंदिराचा परिसर आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हे जे टेबल टॉप म्हणून हे ठिकाण आहे आणि गाड्या बघू शकता तुम्ही या ठिकाणी किती पर्यटक आलेले आहे. इकडची याच्यावर सुद्धा अनेक पर्यटक, या बाजूने सुद्धा कमीत कमी 10 ते 15, कारण या ठिकाणी येऊन लोक स्वयंपाक करतात आणि जेवण वगैरे करण्याचा बेत त्यांचा असतो. समोर इकडे बघू शकता तुम्ही व्ह्यू, एक नंबर. हा जो तिकडून कालिंका देवीकडे जाणार रस्ता तिकडून तसा आहे आणि समोर ह्या ठिकाणी ते कालिंका देवीचं मंदिर. आज रविवार असल्यामुळे जास्त पर्यटकांची गर्दी आहे, मंदिराकडे नव्हती मात्र एवढी. या ठिकाणी आम्हाला आता करायचं आहे जेवण, कारण आम्ही सुद्धा जेवण आणलेलं आहे घरून. खरं म्हटलं तर ह्याच ठिकाणी बनवणार होतो, मात्र सकाळी पाऊस असल्यामुळे ते शक्य झालं नाही, त्याच्यामुळे घरून बनवून आणलं.
काय चालू आहे?
काही नाही, मजेत. या ठिकाणी आपले मित्र भेटलेले आहे.
कसं काय मग आमचा कालिंकाचा स्पॉट कसं काय बरोबर सांग बरोबर आम्हाला.
तुम्ही चांगला आहे एकदम, तुम्ही असल्यावर काही ताण आहे का स्पॉटला?
एक नंबर, एक नंबर का?
<laughs> एक नंबर.
काही अडचण नाही ना? बस ना आता लई जाते.
<laughs>
म्हणजे डायरेक्ट खड्ड्याच्या खाली काय गाडी गेली
हे काय जेवायला वाटा मग लवकर करा.
म्हणजे कुठं पडली?
या भूमिकाचा आज बड्डे आहे, त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी पार्टी भेटलेली आहे.
तरी लागेल. होय.
बघू शकता तुम्ही जेवायला काय बनवलं भूमिका, काय बनवेल जेवायला?
चिकन.
कोंबडा.
चिकन.
<laughs> तर कोंबडा खायला भेटणार आहे आपल्याला, कारण आता सध्या चालू आहे आषाढ महिना आणि अनेक भाविक या ठिकाणी ज्यांनी नवस कबूल केलेलं असतं ते या ठिकाणी आपला नवस पूर्ण ह्या महिन्यामध्ये करतात.
काय नाच खाल्ल्या त्या काकड्या. दोन आणि बघताय ना.
तर आम्ही सुद्धा आज आलेलो आहोत या ठिकाणी.
आण व गोलू, आण बरं आपल्याला एखादी काकडी.
एकदम ह्या ठिकाणी खोल अशी कातळकडा आहे माझ्यासमोर, मी एकदम काठावर उभा आहे आता आणि दरी आहे पूर्णपणे, ह्या दरीचा हा टोक आहे शेवटचा आणि समोर बघू शकता तुम्ही की पूर्णपणे कातळकडा आणि तुम्हाला आता दिसत आहे थोडंसं ह्या ठिकाणी ते कालिंका देवीचं मंदिर आहे आणि समोर इकडं जो समोरचा डोंगर दिसतोय तिथं चक्रधर स्वामीचं मंदिर आहे, श्री क्षेत्र जाळीचं देव ह्या ठिकाणचं. आणि ह्या बाजूचा इकडचा परिसर बघू शकता तुम्ही.
अनेक पर्यटक या ठिकाणी ह्या टेबल टॉप या ठिकाणी येऊन निसर्गाचा मनमुराद आनंद या ठिकाणी लुटतात. तर तुम्ही सुद्धा एक वेळेस या ठिकाणी यायला हवं, कारण अत्यंत सुंदर हा परिसर आहे. तर चला आता जाऊया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो आणि ह्याच ठिकाणी थांबतो. अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. कालिंका देवी मंदिराचा हा परिसर आणि टेबल टॉप म्हणून या ठिकाणाला ओळखलं जातं. तर खूप भारी हे ठिकाण आहे. तर चला भेटूया लवकर पुढच्या एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. तो असणार आहे सह्याद्रीमधला. माझ्या इकडचा परिसर तुम्ही बघू शकता किती भारी दिसतोय ना, अत्यंत सुंदर असा हा संपूर्ण परिसर दिसतोय. मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की आपला पुढचा व्हिडिओ हा सह्याद्रीमधला असणार आहे. तर नक्की चॅनलला सपोर्ट करा. आतापर्यंत तुम्ही खूप असं सहकार्य मला केलेलं आहे, तर यापुढे सुद्धा नक्कीच असे करा. खूप भारी ठिकाण आहे हे अजिंठा बुलढाणा रोडवरती कालिंका देवीचं मंदिर. तुम्ही कोणाला विचारलं तर सांगू शकता. या ठिकाणचा अधिक माहितीचा व्हिडिओ आपल्या आय बटनमध्ये मी दिलेला आहे, तर नक्की सपोर्ट करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचा निरोप घेतो. भेटूया लवकरच. धन्यवाद.